नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये ज्याही बहिणींच्या खात्यात जमा झाले नाही आणि ऑगस्ट महिन्यात ज्या बहिणींचे अर्ज मंजूर झाले असतील अशा बहिणींना एकतीस ऑगस्ट दोन हजार रोजी चोवीस रोजी खात्यात आज पैसे येतील. आज नागपूरमध्ये लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये बऱ्याच बहिणींच्या खात्यात आज पैसे येणार आहेत. नागपुरात लाडकी बहीण योजना बघा, नागपुरातील रेशीमबाग मैदानावर या यो कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर लाडकी बहीण योजनेचा आज नागपूरमध्ये कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामार्फतच बऱ्याच बहिणींच्या खात्यात पैसे आज जमा होणार आहेत. परंतु ज्या बहिणींचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक नसतील अशा बहिणींनी लवकरात लवकर आधार कार्ड बँक खात्याला लिंक करा, जेणेकरून आपल्याला आज जरी पैसे नाही आले तरी पुढे आपल्याला हे पैसे खात्यात येतील. आपण लवकरात लवकर आधार कार्ड बँक खात्याला लिंक करा. नागपुरात लाडकी बहीण योजनेचा आज दुसरा टप्प्याचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमा कार्यक्रमामध्ये कार्यक्रमामध्ये आपल्याला आज आपल्या खात्यात पैसे जमा होतील. तरी लवकरात लवकर आधार कार्ड बँक खात्याला लिंक करा, जेणेकरून आपल्या खात्यात लवकरात लवकर पैसे येतील. आज नागपुरात लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा आहे आणि लवकरच खात्यात जमा होतील. धन्यवाद.